चला तर मंडळी, काही मिनिटात बनवूया घरच्या घरी फ्रेश असा डाळिंबाचा ज्यूस. नमस्कार मंडळी, UB kitchen and ब्लॉग्समध्ये आपले स्वागत आहे. हे आहे 2 डाळिंबाचे दाणे काढून घेतलेले आहे आणि एक बीट आहे, तर ते किसलं आहे, परंतु यामधलं थोडं किस मी डाळिंबाच्या यामध्ये टाकणार आहे आणि थोडं यामध्ये टाकण्याकरता थोडी साखर आणि सेंधव मीठ. हे आहे मिक्सरचं सगळ्यात मोठं भांडं, तर यामध्ये ज्यूस करूया. आता हे दाणे मी यामध्ये काढून घेते आहे आणि यामध्येच मी बीटचा जो किस केलेला आहे तो पण टाकते आहे आणि यामध्ये थोडं पाणी टाकते, जास्त पाणी टाकायचं नाही. आणि मिक्सरमधून हे आपल्याला बिलकुल थोडं थोडं फिरवतच हे बारीक करायचं आहे. याप्रमाणे फिरवून आपल्याला ज्यूस करून घ्यायचा की जेणेकरून आपल्याला चांगला ज्यूस मिळेल, त्यामध्ये बिया मिसळणार नाही. ज्यूस गाळताना अशा मोठ्या छिद्राच्याच गाळणीचा वापर करायचा की जेणेकरून त्यामध्ये जे फायबर आहे ते आपल्या पोटामध्ये जाईल. याप्रमाणे हा मी ज्यूस गाळून घेतला. आता गाळलेला ज्यूस बाजूला ठेवून हा जो चोथा आहे निघालेला त्यामध्ये सुद्धा थोडं पाणी टाकून तो पण थोडा फिरून घेते आहे. हे सुद्धा फिरवताना एकदम नाही न फिरवता कमी जास्त स्पीडमध्ये करून आपल्याला मिक्सर फिरवून ते त्याप्रमाणे ज्यूस काढून घ्यायचा आहे. याप्रमाणे आता हा फिरवलेला जो ज्यूस आहे हा सुरुवातीला जो ज्यूस काढला आपण त्यामध्ये गाळून घेऊया. तसं तर मंडळी डाळिंब खाणं चांगलं असतं, परंतु आपल्या घरामध्ये जर कोणी वयोवृद्ध व्यक्ती असेल किंवा आपले लहान मुलं आहे तर त्यांना आपण जर असा ज्यूस काढून दिला तर त्यांच्यासुद्धा पोटामध्ये चांगला ज्यूस जाऊन आरोग्याच्या दृष्टीने खूप चांगलं राहील. आणि घरच्या घरचा ज्यूस आहे, त्यामध्ये कोणतंही केमिकल नाही, काही नाही. कधी कधी काय होतं की घरामध्ये डाळिंब असते पण खायला पण वेळ नसतो, तर अशा वेळी असा ज्यूस जर घेतला घरच्या घरचा फ्रेश ज्यूस आणि घेऊन जर बाहेर पडलं तर आपल्याला या कामामध्ये तो ताण येतो, आरोग्याचे जे प्रश्न निर्माण होतो. तर असा हा ज्यूस पोटात गेला ना तर आपले बरेचसे प्रश्न बाजूला निर्माण होणार नाही आणि आपले आरोग्य पण चांगलं राहण्यास आपल्याला मदत होते. आता यामधून जे हे डाळिंबाचे दाणे निघाले आहे याचासुद्धा खूप सारा उपयोग होतो. कधीतरी मी माझ्या व्हिडिओला तुम्हाला दाखवेल. तर आता हा मी बाजूला केला. आता यामध्ये मी मीठ आणि थोडं साखर टाकते आहे. उपवासाच्या दिवशीसुद्धा असा ज्यूस घेतला ना तर तो थकवा असतो वगैरे तो येत नाही आणि आपल्या आरोग्याला पण चांगला राहतो. हे थोडं फिरवून घेऊया, म्हणजे यामधील जे मी थोडी साखर आणि थोडं सेंधव मीठ टाकलेलं आहे ते आपलं यामध्ये मिक्स होईल.
उपवासाला मीठ वगैरे नसेल चालत किंवा तुम्ही घेत नसाल तर तुम्ही मीठ वगळू शकता. तर असा हा आपला डाळिंबाचा फ्रेश ज्यूस, पेशींना बळकटी देणारा, जास्तीत जास्त व्हिटॅमिन्स असणारा ज्यूस तयार झालेला आहे. तर मंडळी, आता नवरात्रीचे उपवास चालू आहे, तर त्यामध्ये फराळाच्या बरोबर ज्यूस पण घ्या आणि आपलं आरोग्य जपा, आनंदी रहा, खुश रहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.